गावाकड गावाकडे शेत गेलं सगळं पाण्यामध्ये, पोट भरायला नांदेडला आल्या. त्याच्यामध्ये की ज्या धरणामध्ये म्हणजे जमीन गेले त्या धरणामध्ये जर आत्मदहन करणार मी.
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज एक बहात्तर वर्षाचा बाप आपल्या चौतीस वर्षीय मुलाच्या हक्कासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयासमोर बसलेला आहे. अनेक ठिकाणी त्यांचं या या अगोदर आमरण उपोषण झालेलं आहे, परंतु त्यांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्यांचं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. या ठिकाणी सात तारखेपासून हा आमरण उपोषण चालू आहे आणि हे आहेत शिवलिंग सदाशिव स्वामी, वय बहात्तर वर्षे, राहणार बोरी बुजुर्ग येथील कंधार तालुक्यातील हे रहिवासी आहेत आणि त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपलं काय नाव?
सगळं साठ माझं शिवलिंग स्वामी, शिवलिंग सदाशिव स्वामी, राहणार बोरी बुद्रुक, तालुका कंधार.
कुठले? कंधार. तर या ठिकाणी आपण आमरण उपोषण केलं, नेमकं काय आहे आपलं?
माझ माझी आठ एकर चार गुंठे जमीन मन्याड धरणामध्ये संपन्न झाली, तरी आज त्याला जवळपास साठ वर्षावर गेले, तरी आता आम्हाला कुठलाही गव्हर्नमेंटचा कसलाही लाभ भेटला नाही.
कधी?
आता मुलाला नोकरी मिळेल म्हणून माझं सर्टिफिकेट जमा करून मुलाच्या नावानं सर्टिफिकेट दुसरं बदलून घेतलं, शिक्षणाची नोंद केली तिथं, तरी आजपर्यंत मला काही फायदा भेटला नाही. मला काही माहिती नव्हतं कुठं जायचं, कोणाला भेटायचं ते.
याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्या मुलाला लाभ दिला असला, किती आहेत मुलं तुम्हाला?
मला एकच मुलगा आहे.
एकच मुलगा आहे. त्यात याच्यावर काय लिहिलंय घोषणापत्रात? एका मुलाला देईल, दोन मुलाला कशी?
आता पहिले मला जे प्रमाणपत्र भेटले त्याच्यावर समजा दोन पाल्याला फायदा होईल म्हणून लिहून दिलेलं आहे, पण मला एकच मुलगा आहे, मला एकाला फायदा झाला तरी खूप झाला मला.
या ठिकाणी या सर्टिफिकेटवर असं लिहिलेलं आहे की आपली जमीन घेतल्याच्या मोबदल्यामध्ये आपल्या दोन पाल्यांना म्हणजे मुलांना नोकरी देण्यात येईल, परंतु या ठिकाणी यांना एकच मुलगा आहे आणि तो पण या या ठिकाणी तो शिक्षण घेऊन आज तो चौतीस वर्षाचा जवळपास आहे, परंतु त्यांनी आतापर्यंत कोणत्याही शासनाची कोणताही त्यांना लाभ मिळालेला नाही, कुठेही त्यांना नोकरी मिळाली नाही. त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी आज सात तारखेपासून त्यांनी आज बहात्तर वर्षाचे त्यांचे वडील या ठिकाणी आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्या काय काय मागण्या आहेत? नोकरीच्या व्यतिरिक्त काय मागण्या आहेत की फक्त नोकरीच आहे?
नाही, फक्त मुलाला नोकरी भेटली पाहिजे बस झालं, बाकी दुसरं काही
याच्या अगोदर आपण कुठं लेखी वगैरे दिले काय किंवा या ठिकाणी आमरण उपोषण कुठे केले काय याच्या अगोदर?
नाही. याच्या अगोदर सिंचन बोलना केलं, सिंचन बोलना केलं, त्याने सांगितलं की कलेक्टर ऑफिसला जा म्हणले, तिकडून थोडा प्रमाणपत्र भेटलं तुम्हाला, शहर प्रमाण तिकडून नोकरी भेटते म्हणजे त्याने.
सिंचन भवनला केलं.
कलेक्टर ऑफिसला तुम्ही नोंदणी केली तर कलेक्टर साहेब काय म्हणले तुम्हाला?
कलेक्टर साहेब आता क- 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 एक महिन्यापूर्वी त्याला नोटीस दिली आणि काल उपोषणाला बसलो. आता आज आज तर काही कोणी आलं नाही अजून. आता काल त्याने पहिले समजा एक लेटर तयार केलं, लेटर दिलं मला एक, आणि दुसरं काय अजून काय कोणी बोलायला कोणी अजून आलं नाही.
या ठिकाणी नोकरीसाठी शिक्षण देखील लागतं, तर आपला मुलगा काय शिक्षण झालं आपलं?
बी एड झाले, बी ए झाले, कम्प्युटर झाले, टाईप झाले.
या ठिकाणी शिवलिंग सदाशिव स्वामी यांचं म्हणणं आहे की यांचा मुलगा कम्प्युटर झालेला आहे, त्यानंतर B Ed D Ed या ठिकाणी शिक्षण त्याचं झालेलं आहे, B Ed D Ed computer typist course पूर्ण केलेला आहे.
B Ed B
अशा प्रकारे त्यांचं शिक्षण झालेलं आहे. परंतु त्यांना कोणतीही अशी नाही की मोठीच नोकरी असावी, छोटी मोठी देखील शासन दरबारी त्यांना नोकरी मिळाली तर या ठिकाणी त्यांचे वडील या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे नोकरी मिळावी. पुढे जर समजा मला नोकरी नाही मिळाली मुलांना तर शासनाला तुम्ही काय सांगाल?
की ज्या धरणावर मी जमीन गेले त्या धरणावर मी जाऊन आत्मदहन करणार मी.
या ठिकाणी बहात्तर वर्षाचे आजोबा जे वयोवृद्ध आहे शिवलिंग सदाशिव स्वामी या ठिकाणी आपण पाहतात एक बाप आपल्या मुलाच्या हक्कासाठी कशा प्रकारे या ठिकाणी बहात्तर वर्षाचा बाप आज शासन दरबारी येऊन म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज रात्रंदिवस या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात बोलताना त्यांचं हृदय कशा प्रकारे गहिवरून जात आहे, कशा प्रकारे त्यांना वेदना होत आहेत. या ठिकाणी आज आपला पुत्र चौतीस वर्षाचा झाला तरी देखील त्याला नोकरी लागली नाही. त्यांचं जे जे खा खायचं म्हणजे जे काम करून खायचं जे काही त्यांचं शेत होतं, जे कुळवंत म्हणजे वडिलापासूनचं शेत होतं ना, किती एकर शेत होता, किती होती शेत?
हो, वडला वाड वाडवडला शेती होती, शेती बरीच होती शेती, पण हे आठ एकर चार गुंठ्याचा मला प्रमाणपत्र भेटलं, बाकीचं मला काही पूर्ण माहित नाही डिटेलमध्ये.
या ठिकाणी त्यांची जमीन गेलेली आहे आणि जमीन घेताना शासनाने सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपल्या पाल्यांना नोकरी दिली जाईल, शासन दरबारी त्यांना काम दिलं जाईल. परंतु या ठिकाणी शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळं या ठिकाणी आज त्या चौतीस वर्षीय शिवकांत शिवलिंग स्वामी यांचे वडील म्हणजे शासनाच्या दारोदारी भटकत आहेत की माझ्या मुलाला न्याय द्यावा. एक हक्काची मागणी आहे की जेणेकरून जे आपण जे म्हटलं होतं या ठिकाणी सर्टिफिकेट दिला त्याप्रमाणे आम्हाला न्याय मिळावा. याकरता आज सात तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी शिवलिंग सदाशिव स्वामी वय वर्ष बहात्तर, राहणार बोरी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील असून या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबलेले आहेत. त्यांना जर न्याय नाही मिळाला तर त्यांनी म्हटलेलं आहे की या ठिकाणी आम्ही काही आपण करू शकता, न्याय नाही मिळाला तर काय पुढची प्रक्रिया आहे?
पुढची प्रक्रिया म्हणजे काय, ज्या धरणामध्ये जमीन घेत त्या धरणामध्ये जाऊन आत्मदहन करणार.
आधीही त्यांनी प्रश्न विचारला, मी डबल मुद्दाम त्यांना प्रश्न विचारला की या ठिकाणी नाही जर न्याय जर नाही मिळाला तर आपली प्रक्रिया काय आहे. पहिल्याही बारीला उत्तर हेच आलेलं आहे की ज्या ठिकाणी त्यांची जमीन गेलेली आहे म्हणजे मन्याड धरणामध्ये त्यांचा आत्मदहन करण्याचा इशारा आहे. या ठिकाणी पुन्हा प्रश्न विचारलो मी की पुन्हा काय करणार, तर त्यांनी पुन्हा त्यांनी तेच उत्तर दिलेलं आहे की मला जर माझ्या मुलाला नोकरी नाही मिळाली, न्याय जर नाही मिळाला तर मी ज्या धरणामुळे माझं धरण शेत गेलेलं आहे त्या शेतामध्ये मी जाणार आहे. तेव्हा या ठिकाणी शासन मायबापाने देखील या ठिकाणी जे बसले शिवलिंग सदाशिव स्वामी या ठिकाणी आज बहात्तर वर्षीय आजोबा या ठिकाणी वयोवृद्ध आपण पाहतात. वयोवृद्ध आज त्यांची घरी बसण्याची आहे त्यांची, परंतु या ठिकाणी आज शासन दरबारी या ठिकाणी ऊन आज किती कडाक्याचं आहे, परंतु या उन्हात देखील त्यांनी तळपत या शासनाच्या दरबारी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी बसलेले आहेत. आपला मुलगा सध्या काय करतो काम?
सध्या माझ्यासोबत च- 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 चहाचा व्यवसाय, चहाचा गाडा आहे, चहाच्या गाड्यावर माझ्यासोबत राहते.
तुम्ही काय करता पहिलेपासून?
पूर्वीपासून मी माझा च- चहाचा धंदा आहे.
चहाचा धंदा आहे, मुलगा देखील
गावाकडे गावाकडे शेत गेलं सगळं पाण्यामध्ये, पोट भरायला नांदेडला आल्या. चहाचा व्यवसाय करून आता पण समजा चालू आहे आमचा.
या ठिकाणी जे कमाईचं साधन होतं यांचं शेती, ती या ठिकाणी या मन्यार धरणामध्ये गेलेली आहे. त्यामुळं काय करावं, लेकरं जगवण्यासाठी व्यवसाय म्हणून नांदेडला त्यांनी एका चहाच्या गा गाडा चालवतात आणि चहाचा गाडा चालवत चालवत या ठिकाणी मुलांना त्यांनी शिक्षण दिले, शिक्षण त्यांचं झालेलं आहे. तरी पण या ठिकाणी मुलाला नोकरी न मिळाल्यामुळे या ठिकाणी आज बहात्तर वर्षीय आजोबा वयोवृद्ध या ठिकाणी आज आपल्या मुलाच्या हक्कासाठी शासन दरबारी बसलेले आहेत. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.